शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
जिद्दीच्या जोरावर तिघींच्या स्वप्नांना बहार. निसर्गातील आनंदाकडे महिलांची पाऊलवाट. नाशिकच्या महिला शिक्षिकांची नोकरी सोडून उत्तुंग भरारी. पंचवीस आदिवासी महिलांना मिळवून दिला रोजगार. उच्च शिक्षण घेऊन चांगली नोकरी असतानाही केवळ चाकोरीबद्ध जीवन न जगता काहीतरी वेगळे करण्याच्या उद्देशाने घराबाहेर पडलेल्या नाशिकच्या तिघी मैत्रिणींनी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर निसर्गाच्या सानिध्यात राहून आपल्या स्वप्नांना हिरवाईचा यशस्वी बहार मिळवून दिला.
अ, बहार पिकनिक पॉइंट सगळ्या महिलांना अ, महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देत आहे. आम्ही बहार पिकनिक पॉइंट सुरू केलं, काहीतरी जिद्द मनात ठेवली. आम्ही तिघी मैत्रिणी कॉलेजला एकत्र होतो. कॉलेजला असताना आम्हाला नेहमी वाटायचं की स्वतःचं काहीतरी सुरू करावं, स्वतःचा बिझनेस सुरू करावा. म्हणून आम्ही हाय अ, हे धाडस केलं आणि बहार पिकनिक पॉइंट सुरू केलं.
अ, आजकाल आपण असं म्हणतो की महिला कुठल्याच क्षेत्रात मागे नाही. आपण आजकाल असं म्हणतो की महिला कुठल्याच क्षेत्रात मागे नाही. तर आज आम्हाला असं वाटतं की आम्ही कुठेतरी उद्योजिका झालो आहोत आणि तो प्रवास चालू झाला असं म्हणता येईल. महिलांना वेगवेगळ्या गोष्टींमध्ये बराच शासन जे आहे ते सपोर्ट करतच असतं. पण सगळ्यात महत्त्वाचा जो सपोर्ट आम्हाला मिळाला तो आमच्या कुटुंबाकडनं. ज्यावेळेस ते आमच्याशी ठामपणे आमच्याबरोबर उभे राहिले, आमच्या पाठीशी उभे राहिले, तर हा प्रवास आमचा तिथूनच चालू झाला. त्यासाठी आम्ही सगळे आमच्याकडे जे अ, येणारे कस्टमर्स आहेत त्यांचे आणि आमच्या कुटुंबाचे खूप आभार मानतो.
अ, आज या महिला दिनानिमित्त मी सगळ्या माझ्या मैत्रिणींना एवढंच सांगू शकते की प्रत्येक स्त्रीमध्ये काही ना काही दडलेलं आहे. स्वतः स्वतःचा शोध घ्या. आपण नक्कीच काहीतरी वेगळं करू शकतो. ही मनामध्ये जिद्द ठेवा आणि पुढे चला.
संघर्षातून फुलवलेल्या या नवीन अंकुरात आदिवासी महिलांना रोजगाराची संधी मिळाली. याच आदिवासी महिलांच्या आदरातिथ्याने निसर्गातील शाश्वत आनंद घेण्यासाठी महिलांच्या पाऊलवाटा बहारकडे वळत गेल्या. नोकरी सोडून उत्तुंग भरारी घेणाऱ्या या सामान्य कुटुंबातील तीनही शिक्षिकांचा यशस्वी प्रवास इतर अनेक महिलांसाठी प्रेरणादायी असाच आहे. स्नेहल काळे, दीपाली टेकावडे व रुपाली टेकावडे या तिघींनी दोन हजार एकवीसमध्ये नोकरी सोडली. आपण स्वतःच काहीतरी अस्तित्व निर्माण करायचं या उद्देशाने त्यांनी शहरापासून पंचवीस किलोमीटर दूर अंतरावर कश्यपी डॅमजवळ बहार या नावाने खास महिलांसाठी कृषी पर्यटन केंद्र व पिकनिक पॉईंट सुरू केला.
या ठिकाणी पडीक शेतजमीन होती. डोंगराच्या पायथ्याशी उनाड जागेवर अत्यंत संघर्ष व कष्ट करून त्यांनी या जागेवर स्वतःचे स्वप्न अर्थात निसर्ग संपन्नतेने समृद्ध असलेला बहार फुलवला. सुरुवातीचे दोन वर्ष प्रचंड अडचणी आल्या, मात्र कुटुंबियांची साथ आणि स्वतः कष्ट करण्याची तयारी ठेवत त्यांनी या ठिकाणी काम सुरू केले. आपण तिघीजणी तीस महिलांना रोजगार देऊ हा उद्देश ठेवून त्यांनी बहारला पर्यटन केंद्र म्हणून नावारूपाला आणण्यास सुरुवात केली. महिलांनी महिलांसाठी चालविले जाणारे पर्यटन केंद्र म्हणून ओळखले जात आहे. आता मोठ्या संख्येने महिला पर्यटक या ठिकाणी येऊ लागले आहेत. प्रत्येक ऋतूनुसार या ठिकाणी पौष्टिक जेवण उपलब्ध करून दिले जाते. सरपंच प्रवीण बेंडकोळी, पोलीस पाटील संगीता अर्जुन बेंडकोळी यांचे नेहमी सहकार्य मिळत असल्याचे स्नेहल काळे यांनी सांगितले.
Team Vision News Nashik.